खरं तर मी अनेक भाषणांमधून सांगितलेलं आहे की या देशामध्ये, या राज्यांमध्ये राजकारणात मला काहीतरी हवं, मला काहीतरी उमेदवारी पाहिजे, मला काहीतरी राजकीय यश पाहिजे, याकरता रस्सीखेच, वाटाघाटी होत असतात. परंतु या देशाला एक चांगला कणखर पंतप्रधान मिळाला पाहिजे आणि या देशाचं उज्ज्वल भवितव्य, तरुणांचं भवितव्य, गडकिल्ल्यांचं संवर्धन, अनेक गोष्टी असतील, या सर्वांचं समाधान, देशाला एक चांगले दिवस आले पाहिजेत, याकरता निस्वार्थपणे पाठिंबा देणारे आणि लोकशाहीला आदर्श घालून देणारे हे एकमेव नेतृत्व म्हणजे आदरणीय राजसाहेब ठाकरेंचं आम्हा महाराष्ट्र सैनिकांना खरंच अभिमान आहे. राहिला प्रश्न, माझ्याकडे रायगड जिल्ह्याची जबाबदारी आहे. मी मा मावळ लोकसभा आणि रायगड लोकसभेचं या दोन्ही ठिकाणी मी कामकाज पाहिलेलं आहे. रायगड लोकसभा आत्ता नुकताच झालेली आहे आणि त्या तिथे देखील सुनील तटकरे साहेबांचं नक्कीच विजय होणार आहे, कारण महाराष्ट्र सेनेचं भरघोस पाठिंबा आणि कार्यकर्ते अहोरात्र तिथे मेहनत करत होते. आता मावळ लोकसभेमध्ये आपण पाहिलं तर मावळ लोकसभेमध्ये श्रीरंग आप्पा बारणे हे व्यक्तिमत्व खूप चांगल्या पद्धतीने काम करतं आहे. पाच पाच सहा सहा वेळा संसदरत्न पुरस्कार मिळणं हे काही छोटी गोष्ट नाही आहे. नगरपालिकेत एखादं छोटंसं भाषण करून वाहवा मिळवणं खूप सोपी गोष्ट आहे का किरकोळ कामांमध्ये, परंतु देशाच्या पटलावरती, राज्य देशाच्या संसदेमध्ये आवाज उठवून शेकडोच्या संख्येने प्रश्न मांडणं, शेकडोच्या संख्येने प्रश्नांच्या उत्तरांच्या याच्यामध्ये सहभाग घेणं ही खूप मोठी गोष्ट आणि चांगल्या पद्धतीचं काम श्रीरंग आप्पा बारणे करतायत. आणि मला खात्री आहे की नक्कीच त्यांच्या विजयामध्ये महाराष्ट्र सेनेचा खारीचा वाटा असेल. परंतु काही दिवस जे काही षडयंत्र विरोधक जे काही उठवत आहेत, आप्पा बारणे यांच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न करतायत, मला असं वाटतं त्यांनी म्हणजे त्याची टीका म्हणजे सूर्यावरती थुंकल्यासारखं आहे. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ट्रिपल तलाक हा जो काही नियम ह्याच्या बाबतीत निर्णय घेतले, त्यात मला असं वाटतं बहुसंख्य माता भगिनी, मुस्लिम माता भगिनींनी त्याचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळे स्वयंघोषित मुस्लिम समाजाचे ठेकेदार ज्यांनी कोणी हे असले फतवे काढले असतील त्याला मुस्लिम समाजातील कुटुंब दाद देणार नाहीत. सुज्ञ मतदार, सुज्ञ मुस्लिम मतदार हे नक्कीच श्रीरंग आप्पा बारणे यांना मतदान करतील, कारण देशाच्या भविष्याच्या जडणघडणीमध्ये त्यांच्या महिलांच्या हिताकरता नरेंद्र मोदींनी जो विचार केलेला आहे त्याचं नक्कीच नवीन तरुण, सुज्ञ तरुण आणि आपण बोलतो राजकीय प्रगल्भ असलेले लोक मुस्लिम समाजातील हे नक्कीच श्रीरंग आप्पा बारणे यांना मतदान करतील. फतवे असे खूप निघतात आणि स्वयंघोषित समाजाचे ठेके घेतलेले लोक हे चुकीच्या वावड्या उठवतात. आजकाल तरुण तसे राहिलेले नाही आहेत. मुस्लिम समाजात नक्कीच श्रीरंग आप्पा बारणे यांना चांगला प्रतिसाद मिळेल. कुठल्याही जाती धर्माचं कोणी ठेका घेतलेला नाही आहे. मराठा समाज आरक्षणाच्या ह्या एका विषयावरती गोरगरीब जनतेच्या मुद्द्यावरती एकत्र आलेला होता. मग ते राजकीय पक्ष कुठचेही असू द्या, सगळे लोक एकत्र आले, परंतु त्याचं भांडवल चुकीच्या पद्धतीने कोणी करत असेल, लाखो मराठा मराठा जे असतील, आमच्या पक्षातील असतील, अन्य पक्षातील असतील, त्यांना ही गोष्ट पचलेली नाही आहे. मराठा समाज म्हणून जायचं असेल तर राजकारणाच्या विरहित राहिलं पाहिजे. कुठच्याही राजकीय गोष्टींमध्ये पाठिंबा या सगळ्या गोष्टींमध्ये नाक खुपसता कामा नये. हे जे कोण अशा गोष्टी करणारे आहेत, मला असं वाटतं मराठा समाजाचा वापर करून राजकीय हित साधणारे समाजातील संधी साधू लोक आहेत आणि या संधू साधू संधी साधूंना खरं तर आत्ता ही योग्य वेळ आहे लोकसभेची निवडणूक उत्तर द्यायची की अशा लोकांनी जे काही पाठिंबा भेटिंबा दिलेले आहेत तरुणांनी आणि मराठा समाजांनी नक्कीच याच्या विरोधात जाऊन म्हणजे नक्कीच श्रीरंग आप्पा बारणे यांना मतदान करणं गरजेचं आहे. कारण मराठा समाजाचा प्रश्न लोकसभेत मांडणारे मावळमधले हे एकमेव श्रीरंग आप्पा बारणे आहेत की आपण संसद संसदेचं जे भाषण पाहतो ते आता आपण पाहिलं असेल सोशल मीडियावरती. जर मराठा समाजाची व्यथा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत मा प्रश्न मांडणारे श्रीरंग आप्पा बारणे असतील तर मराठा समाजाने श्रीरंग आप्पा बारणे यांच्या मागेच उभं राहिलं पाहिजे. मला स्वतःला निवडून यायचं आहे म्हणून काहीतरी समाजातील ठराविक टाळक्यांना घेऊन पाठिंबा घेणं हे काही कितपत योग्य नाही आणि लोक असल्या लोकांना किंमत पण देणार नाहीत. श्रीरंग आप्पा बारणे यांनी प्रामाणिकपणे संसदेत प्रश्न जो मांडलेला आहे मराठा समाजाविषयी, ही मराठा समाजातील तरुणांमध्ये सहानुभूती आहे, मराठा समाजाला याची जाणीव आहे आणि नक्कीच मराठा समाज त्यांच्या मागे ठाम उभा राहील. खरं तर मी एका राजकीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, परंतु जरी मी मराठा असेल तरी मराठ्यांच्यामध्ये राजकीय पक्ष येता कामा नये, कुठची राजकीय भूमिका येता कामा नये. आपण प्रश्न विचारलात मराठा म्हणून, म्हणून माझं हे उत्तर आहे. तर मी सर्व देशातील आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देखील आवाहन केलेलं आहे की या देशामध्ये नवीन एक ऊर्जा, तरुणांचं भवितव्य, न नवनिर्माण, म्हणजे ज्या आमच्या पक्षाचं नावच नवनिर्माण आहे, या देशात या राज्यात जर नवनिर्माण भविष्यात घडवायचं असेल तर तरुणांना पुढे ये येऊन जास्तीत जास्त संख्येने नरेंद्र मोदींना पाठिंबा देणं आवश्यक आहे. आणि नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं असेल तर तरुणांची ऊर्जा ही महत्त्वपूर्ण आहे. नागरिकांची, माता भगिनींनी असेल तिथून येऊन आपलं मतदान त्या त्या दिवशी हक्क बजावणं गरजेचं आहे. मग महायुतीतील सर्व घटक असतील, मग भाजपचे उमेदवार असतील, एकनाथ शिंदे यांचे उमेदवार असतील, त्यानंतर अजितदादांचे उमेदवार असतील, या सर्व म्हणजे आर पी आयचे असतील, रासपाचे असतील, सर्व महायुतीचे उमेदवार आहेत, यांना निवडून आणून नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्याकरता जास्तीत जास्त मतदान होणं गरजेचं आहे. परंतु त्यांच्या विरोधात मुस्लिम समाजाचा फतवा आहे, तर मग मला मला एक प्रश्न पडतो की इतर राजकीय पक्षांमध्ये काम करणारे जे हिंदू बांधव आहेत मग त्यांनी जर दुसऱ्या विरोधी पक्षाच्या म्हणजे वाघेरांकरता जर मुस्लिमांचा फतवा असेल तर आप्पा बारणेंकरता सगळ्या पक्षातील हिंदूंनी मग राजकारण बाजूला ठेवा, हिंदू म्हणून एकत्र येऊन आप्पा बारणेंच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. त्यामुळे असले फतवे आणि असले अफवा न उठवता काम करणाऱ्या उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे आहेत, त्यांना आपण मतदान केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान पेटीवरती जाऊन मतं धनुष्यबाणावरचं बटन दाबून नरेंद्र मोदींचे हात बळकट केले पाहिजेत, आप्पा बारणे साहेबांना विजयी केलं पाहिजे. एवढंच मी आज महाराष्ट्र सेनेच्या वतीने आवाहन करतो.